नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना लिंबूचं प्रेमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. या पहिले आपण लिंबू सरबत कसं बनवायचं ते 5 ते 6 महिने कसं टिकवायचं ते बघितलं होतं. आता आपण लिंबूचा प्रेमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी असे मोठे मोठे लिंबू घेतलेले ते हे बघा, बघू शकता तुम्ही. ह्या महिन्यांमध्ये ना म्हणजे मे एप्रिल सॉरी मार्च महिन्यापर्यंत आहे ना छान असे लिंबू मिळतात. आणि असे हे जे वरचे कातडे आहे ना हे थोडी पातळ राहते मग, आणि याच्यातला रस आहे ना खूप छान पडतो. आता आपण असे आहेत ना नरम करून घेऊ हाताने. इथे मी सगळे नाही करणार आहे, जेवढे पाहिजे तेवढेच करेल, कारण आपल्याला इथे फक्त 1 कप रस काढायचा आहे. आता हे बघा, हे असे आपण आता कापून घेऊ. असे उभे नाही कापायचे, आडवे कापायचे आहेत आपल्याला. कधी पण लिंबू आहे ना असा आडवा कापायचा. आता आपण रस काढून घेऊ. मी इथे अशी एक चाळणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर लिंबूचं ते राहतं ना ते जर असेल तर मग त्याच्याने केलं तरी चालेल, कारण हे जे बिया वगैरे आहेत ना मग ते अशा वरती राहून जातात. आपण आता या पूर्ण कप भरून असा रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आता आपला लिंबाचा रस काढून झालेला आहे. आता मी इथे एक ताट घेतलंय, त्याच्यामध्ये हा टाकून घ्यायचा आपल्याला. 1 कप निघाला बरोबर. मोठे मोठे लिंबू होते ना, मग ते 8 लिंबू लागले मला. ते लिंबूवर डिपेंड आहे की तुम्हाला किती लिंबू लागू शकतात, छोटे मोठे. आता इथे आपण 1 कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, जितपत तुम्हाला गोड पाहिजे त्या प्रमाणात घ्या. 1.5 कप घेते मी इथे साखर. आपल्याला इथे साखर पगळून नाही घ्यायची आहे. फक्त मिक्स करायचं आहे याच्यामध्ये, या रसामध्ये साखर.
हे बघा, आता इथे मी अजून एक दुसरं ताट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे थोडं याच्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे काय होईल की दोघी पातळ थर बसल्या जाईल मग, नाहीतर मग काय होईल की ते जाड होईल ना, मग ते लवकर वाळणार नाही, म्हणून मग असा पातळ थर करून घ्यायचा आहे. बघा, असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला 8 तासानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ही साखर पूर्ण एका ताटामध्ये काढून घेतलेली, अशी होती ती खडी साखरेसारखी. याला जवळजवळ 5 ते 6 दिवस लागतात. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली याची पावडर तयार करायची आपल्याला. हे बघा, अशी पावडर तयार होते मस्त. आता ही आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. ही बिना फ्रीजची 1 ते 1.5 वर्ष सहज राहते, खराब होत नाही, खूप छान. आणि फ्रीजमध्ये जर ठेवाल तर वर्ष 2 वर्ष टिकते ही. तर आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. इथे मी सब्जा घेतलेला आहे, याला तुळशीचे बिया असंही म्हटलं जातं. हे ना मी फक्त 5 मिनिटासाठी पाण्यात भिजत घातलेले होते. गरमीच्या दिवसात आहे ना सब्जा पिणं सार चांगलं असतं. आता त्याच्यामध्ये मी नॉर्मल पाणी टाकते. आता आपण हा जो पावडर बनवून घेतलेली ती टाकते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, 1 चमचा 2 चमचे, तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार टाका. मी इथे 1.5 चमचा टाकते, छोटे चमचे म्हणून 1.5 चमचा घेतला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं लिंबूचा सरबत तयार झालेलं आहे. इथे मी मीठ टाकते. तुम्ही पावडर तयार करत असतानाच काळं मीठ वापरू शकतात. मी इथे वरतून टाकते.
बघा, इथे मस्त अशी पावडर बनवून तयार झालेली आहे. याला बनवायला 6 ते 7 दिवस लागतात, कारण याला थोडी पेशन्स लागतात, त्याच्यामुळे थोडा 6 ते 7 दिवसाचा टायमिंग हा लागतो या सेट व्हायला. आणि आपण हे दर 8 तासाला मिक्स करत चालायचं, म्हणजे मग हे छान असं सेट होतं. आणि इथे जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.